तर मित्रांनो, गुहागर बीच सकाळचे आता किती 8:30 वाजलेले आहेत नाही का. तर काय निवांत शांत असं वातावरण आहे. पोटीचा टाईम आहे, त्यामुळं समुद्र भाऊ पण जास्त काय एवढा फॉर्ममध्ये नाही, नॉर्मल आहे. पण जर पाण्यात असं तिथं गेलं ना तर असं आतमध्ये ओढून नेतं, त्यामुळे आम्हाला काय पोहता येत नाही. त्यामुळे बाई रिस्क काय घ्यायची नाही आपल्याला. आपलं गप कडकडनी मी असं चाललेलो आहे, थोडं थोडं भिजत. हे असं आहे, समुद्र आवडतं आणि पोहता येत नाही. एक मित्रांनो तुम्हाला एक भारी गोष्ट सांगतो. आम्ही beach साईड म्हणून आहे ना आलो आतमध्ये, पण डायरेक्ट <laughs> रस्ता स्मशानभूमीतच आलाय नाही का. <laughs> आखरी मंजिल ऐक ना, इथं काही करायचं नाही. चल स्मशानातली लाकडं समोर डायरेक्ट स्मशानभूमीच आहे. क्या किधर लेके आए रे गुहागर. हे बघा डायरेक्ट गाडी स्मशानातच आली आमची. हो, आम्ही आता फिरतोय गुहागरमध्ये हॉटेल शोधत. No booking nothing, on the spot कार्यक्रम. तर होय दादा, निलांबरी हॉटेल हे कुठे आहे रिसॉर्ट?
तो टेम्पो लागलाय, टेम्पोच्या थोडंसं जाऊन या साईडला थोडंसं म्हणजे 50 एक किंवा
हा बीचला जातो ना जास्त, तर त्यांच्यात beach पण आहे ना अटॅच?
हां, त्यांच्या बागेतनंच आहे.
हां बागेतनंच. ओके ओके, त्या टेम्पोच्या तिथं आतमध्ये ना.
हो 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 हो.
चांगलं आहे का दुसरं कुठलंच आहे ते? तेच भारी आहे.
आहे ते वूड्स पण आहे.
हा का? आणि ते कसं आहे?
ते पण आहे, ठीक आहे. म्हणजे सी व्ह्यूसाठी ते चांगलं आहे.
हां मग चला, मग तिथंच जातो.
चालेल. Vlog बनवताय की काय?
Okay, thank you. हो, काय नाव तुमचं?
गणेश संसारे.
गणेश संसार आहे, गुहागर. ओके, इथं आहे निलंबरी beach. लाव गाडी,
समजत आधी कुठे काय कसं.
गाडी तर लाव. हॅलो,
हा.
रूम अवेलेबल का?
किती लोक आहेत?
तिघं जण.
3 बेडचे आहे
हां दाखवा बरं.
दाखवतो. फॅमिली आहे की कसं?
नाही नाही, मुलंच आहे.
ते असेल तर माहीत नाही.
व्हेज नॉन व्हेज
जेवण नाही आमच्या इथे, स्टे आहे फक्त.
फक्त स्टे आहे का? beach कुठे आहे तुमच्या मागच आहे का? beach बघू ना आधी.
बरं, रूम्स तर बघू.
रूम आधी रूम बघू.
जर स्टे चांगला असेल ना तर मग बाहेर हॉटेलमध्ये जाऊन खाऊन येऊ.
त्यांना विचारू ना कुठं भेटेल काय नाही सांगतो.
हा हे सांगेलच की. आयला हे जरा जेवण वगैरे काहीच बनवून नाही देत आपण.
नाही.
कुठल्या ह्या साईडला ना?
हां, आता पलीकडे बघू कुठं चाललं काय आता beach रिझॉर्ट.
हां, यायला निवांत पाहिजे होते रे त्यांचं beach साईडच.
हा ना, असेच आपल्याकडे
हा ना, चांगलं बनवून वगैरे द्यायला पाहिजे होतं.
काय पुढं बघू आपण. चालवलं का कसं
का बरं काय कळलं ना मला, येडं झालं काय जाऊन नसते.
काय नाही. हां, त्या बिल्डिंगपाशी थांबा म्हणतोय.
पुढे इकडे हे
हे सुरू आहेत आणि तिकडे beach आहे.
बोलत होता ना सरळ जा आणि हे कर. सांग कुठलं आहे चांगलं
कुठलं हो?
सांग तर, एवढं का असतं?
युट्यूब चॅनलचं नाव काय?
विशाल शिंदे ऑफिशियल.
हा.
इकडे ना बाळा, सांग ना कुठलं चांगलं आहे?
हा पण चांगला आहे, ओसरी पण चांगला आहे.
कुठला, कुठं आलं ते?
ओसरी. सरळच आहे.
हा का, बरं ठीक आहे. तर मित्रांनो आम्ही आता इथं चाललोय, गुहागरला आलोय आणि गुहागरला राजगड म्हणून beach साईड रिसॉर्ट आहे, आतमध्ये कॉटेजेस आहेत, तर ते बघायला चांगलं. थोडासा अंधार आहे, तर बघू आता पुढे गेल्यावर कळेल. अरे शूट केलंच नव्हतं, चालूच नाही झालं शूट, आत्ता झालं. मित्रांनो आम्ही इथं गुहागरला आलोय. हा beach गुहागरचा. आता ओटीचा टाइम आहे, त्यामुळे पाणी एकदम असं आतमध्ये ओढून येतंय बघा. जिंदगी ने जिंदगी भर मला माहित नाही जाऊ शकत भाऊ मी तिथं. होय स्वप्न्या, माय म्हणजे इच्छा पण नाही होती तिथं जायची. मला वाटतं पाणी डायरेक्ट बुडवून नेईन मला. <laughs> अरे लय हा हा ना, मला वाटतं रात्री विजा बाहेर आलता तर मुतला, त्यामुळे खारट झालं वाटतं का.
एवढं कुठं खारट पाणी असतं का पण? एवढं कुठं खारट पाणी असतं?
माझा एक फोटो काढायचा माझ्या मोबाईल.
जायचं आहे पुढं? पोहता येतं का रे तुला?
म्हणजे थोडं थोडं.
थोडं थोडं म्हणजे थोडं थोडं.
हा.
अच्छा, जाऊ नको जास्त लांब. त्याला विचारलं पोहता येतं का, तो म्हणतो थोडं थोडं. म्हणलं जाऊ नको पुढं मग जास्त. मित्रांनो, बीचवर आल्यावर मॅन्डेटरी गोष्ट म्हणजे बीचच्या वाळूवर असं नाव काढणे. <laughs> तर आपण पण ते केलेलं आहे. आता पाण्यामध्ये मस्त ते नाव असं लुटून जा. तर मित्रांनो, आम्ही बीचवरून आता आमच्या कॉटेजमध्ये चाललोय. तर तुम्हाला मी आहे ना आमचं कॉटेज कुठे आहे कसं आहे ते दाखवतो जरा. हे गुहागर बीचच्या साईडला राजगड म्हणून रिसॉर्ट आहे. तर ते कसं आहे, असे कॉटेजेस बनवलेले आहेत त्यांनी. समोर दिसत असतील तुम्हाला, जवळ गेल्यावर दिसेल. मकार कचरा आहे बीचच्या कडेला. असे मस्त नारळाची झाडे आहेत आणि हे कॉटेजेस आहेत असे. आमचंवालं हे ह्या कॉटेजमध्ये राहिलेलो आम्ही.
हे बघा पाणी तापवायला कसं आहे, सेपरेट बंब आहे. आणि हे कॉटेज आणि समोर समुद्र. तुम्हाला आतमधून दाखवतो कसं.
चालते, ठेवू का मग? आवरा तुम्ही, आम्ही आता आवरून जातो. फिरत फिरत निघणार तुम्ही. हे पाणी तापवायचं.
हे बघा, हे असं काय चांबा दगड, चांबा काय म्हणतात त्याला, ह्या दगडामध्ये.
15.
ह्या साईडला वॉशरूम आहे.
रडतंय तू बस पाय
अरे बाबा, अरे चाचा, ये सवेरे सवेरे क्या मेरे को यही देखने का है क्या बाबू भैया?
वॉशरूम नाही दाखवत, असं वॉशरूम आहे. चल बाहेर थोडंसं जा. हे घे आंघोळ करून जाईल पटकन 3 मिनिटात. इकडं मागं अशी नारळाची झाडं आहेत, हे बाकीचे कॉटेजेस आहेत. तुम्हाला नारळाच्या झाडातनं दाखवतो जरा जाऊन. सर प्रत्येकाचे प्लॉट्स आहेत आणि प्लॉटमध्ये नारळाची झाडं आहेत. हांजी हांजी दे लाईफ में. मस्त ट्रॉपिकल नेचर, मस्त वाटतं फिरायला. सकाळच्या टायमिंगला फ्रेश वाटतं मस्त. कॉटेजेस तर मस्त राव, या कॉटेजला तर स्लॅब टाकलाय. शांत असं वातावरण आहे. सगळी नारळाची झाडं आहेत लाईनीने. इथनं जाऊ शॉर्टकट. हे असे कॉटेजेस. क्षमस्व, कॉटेजवर कोणत्याही प्रकारची रूम सर्व्हिस मिळणार नाही. बघा यांचे नियम काय आहेत. क्षमस्व, कॉटेजवर कोणत्याही प्रकारची रूम सर्व्हिस मिळणार नाही. चेकआउट वेळ सकाळी 10पर्यंत, गरम पाणी 7 ते 9 वाजेपर्यंत. आणि प्रत्येकाने आपल्या कॉटेजच्या डायनिंग टेबलवरच बसावे, दुसऱ्या कॉटेजच्या डायनिंगवर टेबलवर बसू नये विनंती. मस्त आहे.
काय कलर झाला माझा चड्डी. तर मित्रांनो, हे आमचं कॉटेज आणि आत्ता आम्ही चेकआउट करून जातोय परत रिटर्न. तर समुद्र, बाय बाय.